मौका पे चौका, एकदम परफेक्ट उत्तर यायला. नवी मुंबईमध्ये जरांगे पाटील येणार होते, यासाठी नवी मुंबईच्या प्रत्येक मराठा बांधवांनी आपलं योगदान दिलेलं आहे. गुजराती, मुस्लिम, मराठी या सगळ्या भाषिकाच्या लोकांनी आपल्या आपल्या APMC मार्केटमधून पैसा गोळा केला, अन्नधान्य गोळा केलं. आमच्या माथाडी कामगारांनी आणि वारणाऱ्यांनी स्वतःचं योगदान दिलं आहे आणि ते जेवणाचं नियोजन केलं. जेवणाची बिलं, तांदूळ, त्याच्यानंतर असणारा भाजीपाला व्यापाऱ्यांनी फुकट दिलेला आहे. जे भाकऱ्या आल्या त्या भाकऱ्या आमच्या नवी मुंबईच्या असणाऱ्या ग्रामीण भागातील असणारा जो शेतकरी वर्ग नवी मुंबईला स्थलांतर झाला, नोकर वर्ग आहे, माथाडी कामगार आहे, यांच्या घरातून स्वतः भगिनींनी भाकरी आणलेली आहे. माझ्या APMC मार्केटमध्ये अण्णासाहेबांचे बॅनर आम्ही लावले. आम्ही आमच्या नावाचा कुठेही वापर केला नाही. अण्णासाहेबांची संघटना म्हणून आमची पतपेढी, आमची ग्राहक सोसायटी, आमची युनियन, आमचे कार्यकर्ते सामान्य माणसांसारखे काम करत होते. आम्ही रील काढत बसलो नाही, आम्ही रील काढत बसलो नाही. आमच्या कुठल्याही व्यापाऱ्यांनी स्वतःची प्रसिद्धी केलेली नाही. आमच्या कुठल्याही वारणाऱ्यांनी, ज्यांनी कुणी 10,000 दिले, ज्यांनी कुणी 50,000 दिले, ज्यांनी व्यक्तिशक्तीप्रमाणे तांदूळ दिलं, त्यांनी कुठेही प्रसिद्धी केलेली नाही. आता कुणाला स्वतःचं बॅनर स्वतःच लावून घ्यायचं असेल आणि पाठ थोपटायची असेल तर आम्ही तर त्याला काही करू शकत नाही.
वाढप्याचं फक्त मी काम केलं.
वाढप्याला पण नव्हते, ते रील बनवायसाठी आले होते. आजकाल सोशल मीडियामध्ये रील्स भरपूर चालतात ना, ते रील्स बनवायला आले होते.
दादा, झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शशिकांत शिंदेंनी असं एक आव्हान केलेलं होतं की जर घोटाळा झालेला असेल तर त्या ठिकाणी मीडिया असेल, ही सर्व मंडळी असेल, आपण समोरासमोर येऊन ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्या ठिकाणी आपण सगळेजण एक येऊ, असं त्यांनी आव्हान केलं.
एक कशाला येणार? ते काय आमचे इलेक्शनमध्ये आता आम्ही आमच्या एकाच इलेक्शनमध्ये एका पार्टीचे नाहीत ना, आणि त्यांना वेळ असेल तर त्यांनी जावं नवी मुंबईला, पत्रकार परिषद घ्यावी, तो शौचालय घोटाळा दाखवावा, संचालक मंडळाचं पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून अधिकाऱ्यांची तपासणी करण्यात यावी आणि त्यांनी तिथं जाऊन करावं. आम्हाला आमच्या उमेदवाराचं काम आहे, आम्हाला निवडून आणायचं आहे, मोदी साहेबांकडे पाठवायचं आहे. आम्हाला आता वेळ आहे का तेव्हा त्याच्यावर जाऊन पत्रकार परिषद घ्यायला?
साहेब, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि तुम्ही दोघंही पाटण तालुक्यात आहेत, मोठी ताकद आहे तुमची तिथे. तर महाराजांना यावेळेला मागच्यापेक्षा किती तुम्ही अधिक लीड देऊ शकता, असं आव्हानात्मक काय तुम्ही भूमिका स्पष्ट करणार आहे की नाही?
आज सातारा जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारकडनं, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांकडनं जातीनं त्या ठिकाणी विकास कामं झालेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा प्रत्येक जो मतदार आहे, जो ग्रामीण भागातला शेतकरी आहे, तो थेट जरी जोडला नसला थेट जरी भाजपशी जोडला नसला परंतु प्रत्यक्षामध्ये त्याच्या खात्यावरती त्याला योजनेचा लाभ मिळालेला आहे. आकडे सांगून आम्हाला विजयाची जी म्हणतात ना फिगर आहे तो कमी करायचा नाही आहे. त्याच्यामुळे सातारकर विजय फार मोठ्या संख्येने देतील. आणि पाटण तालुक्याच कशाला, पाटण तालुका, कराड उत्तर, कराड दक्षिण, जावली, कोरेगाव, वाई या मतदारसंघातून त्यांना चांगलं मतदान पडेल. यदा कदाचित ते म्हणतात ना ते काय म्हणतात त्याला ब्रेकिंग, सगळ्यात जास्त मताधिक्य ह्याच्या अगोदरपेक्षा ते घेतीलच.